नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Gholap Kattaवर. काल आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा होती, तर खूप फळं आलेली. तर आता एवढ्या फळांचं करायचं काय, तर आम्ही ठरवलं की फ्रूट कस्टर्ड बनवू. तर आज मी तुम्हाला फ्रूट कस्टर्डची रेसिपी दाखवणार आहे. फ्रूट कस्टर्डसाठी लागणारे साहित्य: साखर, व्हॅनिला कस्टर्ड पावडर. कस्टर्ड पावडरमध्ये खूप फ्लेवर असतात, व्हॅनिला, स्ट्रॉबेरी. तर मला व्हॅनिला आवडतो म्हणून मी व्हॅनिला घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्लेवर सिलेक्ट करू शकता. दूध घेतलं आहे, कोमट दूध आणि फ्रेश क्रीम. माझ्या घरात क्रीम खूप, साय खूप असते, तर ती फेटून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे साय अवेलेबल नसेल तर तुम्ही अमूलचं फ्रेश क्रीमसुद्धा यूज करू शकता. फ्रूट कस्टर्डसाठी लागणारी फळं: केळी, चिकू, ॲपल. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही द्राक्षसुद्धा ॲड करू शकता. संत्री, मोसंबी ॲड करू शकता जर आवडत असेल तर, पण ते लगेच लगेच खाल्लं तर फायदा आहे, नाहीतर त्याच्याने फाटू शकतं दूध, त्यामुळे ते ॲड करू नका. चिकू ॲड करू शकता, पेरू ॲड करू शकता. तसेच यामध्ये आपण ड्रायफ्रूटही ॲड करू शकतो. ही सा सगळी फळं मी कट करून घेतलेली आहेत. तर यामध्ये मी दहा केळी, पाच चिक्कू, सहा सफरचंद घेतलेले आहेत. त्यासाठी मी दोन लिटर दूध घेतलेलं आहे. ते दूध तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक वाटी साखर ॲड करते. यामध्ये साखर आपण आपल्या आवडीनुसार ॲड करावी. कसं आहे मंडळी, फळ फळांना त्यांचा गोडपणा असतोच, त्यामुळे जर कमी जास्त साखर वाटली तर आपण कमी वाटली साखर तर आपण नंतर ॲड करू शकतो. एका वाटीमध्ये मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि आपण जे दूध उकळलेलं होतं त्यातलं मी दूध कोमट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण ते दूध आहे त्या कस्टर्ड पावडरमध्ये ॲड करूया आणि हळूहळू त्या गुठळ्या पावडरच्या फोडून घेऊया. बघा, आता दुधामध्ये मी कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेली आहे. हे आपण का करायचं, तर आपण गरम दुधामध्ये जर कस्टर्ड पावडर ॲड केली तर त्याच्या गुठळ्या राहतील, किंवा आपण डायरेक्ट पातेल्यामध्ये जर कस्टर्ड पावडर ॲड ॲड केली तर त्याच्या गुठळ्या राहतील. त्यामुळे ते आधी कोमट दू दूध वेगळे काढून त्यामध्ये कस्टर्ड पावडर ॲड करायची आहे. बघा, हे असं गुठळ्या राहणार नाही मग त्याच्यामध्ये. आता मी जे तापवलेलं आपलं दूध आहे दोन लिटर, त्यामध्ये हळूहळू ॲड करते. तर आपण गॅस चालू करून घेणार आहोत आणि मंद आचेवर ते टेक्स्चर जाडसर होईपर्यंत हलवायचं आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण की जर आपण हलवलं नाही तर त्याच्या गुठळ्या होतील.
तुम्हाला अशा रोजच्या रोज नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील, पण त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर कृपया मंडळी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा.
तू चांगली.
याप्रमाणे असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. थोड्या वेळाने जाडसर असं क्रीमी सारखं टेक्स्चर येईल त्याला. बघा हे कसं जाडसर टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आपण बासुंदी बनवतो ना त्याप्रमाणे जाडसरपणा आला पाहिजे. बासुंदी, कोजागिरीला जे आपण दूध बनवतो. आता यामध्ये मी थोडं क्रीम ॲड करते. क्रीम हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही ॲड केलं तरी चालेल. आता आपण हे थंड करत ठेवूया. थंड झाल्यावर थोडं नॉर्मलला आल्यावर आपण त्याच्यामध्ये फ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर आता मी हे थंड होण्यासाठी थोडं पसरट भांड्यात घेतलेलं होतं. थंड झाल्यावर बघा अजून थोडं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आता यामध्ये आपण फ्रूट्स ॲड करायचे आहेत. आता यामध्ये आपण फ्रूट्स ॲड केलेले आहेत. फ्रूट्स आपण जेव्हा आपलं कस्टर्डसाठी लागणारं जे क्रीमी दूध आहे ते तयार झाल्यानंतर कट करायला घ्यायचे आहेत, नाहीतर आपण आधीच कट करून ठेवलं तर ते काळे पडतात. त्यामुळे आधीच कट करून ठेवू नका. जेव्हा आपण ते टेक्स्चर तयार करतो त्याच्यानंतर फ्रूट्स कट करायला घ्या आणि मग फ्रेश फ्रूट्स ॲड करा. आता हे आपण फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. तर चला आता मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते थंड होण्यासाठी. तर आता मी हे थंड झालेलं फ्रूट सॅलड एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये जेली किंवा ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता आणि इवन मंडळी यावर आपण व्हॅनिला आईस्क्रीमसुद्धा ॲड करून खाऊ शकतो. चला तर मंडळी, आपलं हे कस्टर्ड तयार आहे. तुम्हालाही ही चव पाहायची असेल तर माझी रेसिपी ट्राय करा आणि पुढच्या अशा इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.